पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अंबादेवी मंदिरात पंचाहत्तर दिवे लावून महाआरती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शंभर वर्ष देशाचं नेतृत्व करावं, अनिल बोंडे यांची अमरावतीचं कुलदैवत असलेल्या अंबादेवीच्या चरणी साकडं. अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी जिंदाबादच्या घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्ताने अमरावतीचं कुलदैवत असलेल्या अंबादेवीमध्ये भाजपचे खासदार अनिल बोंडे व हिंदुत्ववादी संघटनेच्या नेत्यांच्या वतीने महाआरतीचे आयोजन. अंबादेवी मंदिरात पंचाहत्तर दिवे लावून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दीर्घ आयुष्यासाठी भाजपकडून प्रार्थना. अंबादेवीमध्ये महाआरतीला मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्तानं लावल्या आहे.
स्वप्नीलदा वर्ध घ्यावं.
सर्व हिंदूंसाठी, सर्व भारतासाठी, भारतातल्या एकशे को चाळीस कोटी जनतेसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. विकसित भारत निर्माण करणाऱ्या नेत्याचा वाढदिवस आहे. आणि आज अमरावती येथे शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात पंच्याहत्तर दिव्यांनी अंबा मातेला ओवाळलं, अंबा मातेचे आशीर्वाद घेतले, एकविरा मातेचे आशीर्वाद घेतले आणि या दीपस्तंभावर संध्याकाळपर्यंत पंच्याहत्तरशे दिवे सर्व लोक लावणार आहे. या दिव्याने हा दीपस्तंभ उजळून जाणार आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना चांगलं स्वास्थ्य, शक्ती आणि ते ते तर खरं जर पाहिलं तर स्वास्थ्य आणि शक्ती त्यांच्याजवळ आहे, कारण ते आध्यात्मिक चेतना आहे. परंतु त्यांचं नेतृत्व भारताला सालोसाल मिळो, शंभर वर्षपर्यंत ते आपल्या भारताचं नेतृत्व करत राहो वयाच्या शंभरीपर्यंत, ही प्रार्थना आज सगळ्यांनी अंबा मातेच्या चरणी केलेली आहे. आणि.